नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे दहा जुलै. आपण आज सकाळच्या वातावरणामध्ये बघना बघणार आहोत की कोणत्या ठिकाणी पाऊस हा जोरदार पडणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी फक्त जोरदार वारे वाहणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नागपूर विभाग, नागपूर, मोकाना, वर्धा, चंद्रपूर, आदिलाबाद, यवतमाळ, आर्वी, अमरावती तसेच कुंडाली, भंडारा, उमरेड, गडचिरोली या ठिकाणी सकाळच्या सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. त्याचबरोबर रामगुंडम, बिजापूर, जगदलपूर या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर कापसी, कांकेर, पुसद, अकोला या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर गोंदिया, बैतूल, कवर्धा, रायपूर या ठिकाणीसुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा आपल्याला सकाळ सुमारास दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं की बऱ्हाणपूर, जळगाव तसेच चाळीसगाव, सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोला, करजाना, वाशिम, पुसद, हिंगोली, जिंतूर, लोणार, उमरखेड या ठिकाणी मात्र सकाळ सुमारास वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही, फक्त वातावरण हे ढगाळ असणार आहे. हलके वारे वाहण्यासुद्धा त्या ठिकाणी शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर नाशिकच्या उत्तर भागामध्ये मनमाड, चाळीसगाव, मालेगाव, धुळे, पारोळा, साक्री, शिरपूर, नंदुरबार, नवापूर, आहवा, सेंधवा, का बऱ्हाणपूर या ठिकाणीसुद्धा हा पाऊस सकाळ सुमारास वातावरण ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणी कोणताही पाऊस आपल्याला पडताना दिसणार नाही, फक्त हलकेसे वारे त्या ठिकाणी वाहताना आपल्याला सकाळच्या सुमारास दिसणार आहे मित्रांनो. तसेच सुरत, वलसाड, पालघर, मुंबई, दापोली तसेच रत्नागिरी, पणजी, चिपळूण, त्याचबरोबर हुबल्ली या ठिकाणी मात्र सकाळ सुमारास मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला कोकण किनारपट्टीला पडण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. त्याचबरोबर त्या ठिकाणी वारेसुद्धा वाहण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पुणे विभागामध्ये जर बघितलं तर पुणे, जेजुरी, बारामती, दौंड, इंदापूर तसेच वडूज, फलटण, सासवड, लोणंद, लवासा या ठिकाणीसुद्धा हा पाऊस एकदम कमी असणार आहे. तर काही ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. लवासा या ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळच्या सुमारास बघायला भेटू शकतो. मात्र सासवड, दौंड तसेच बारामती, लोणंद, फलटण, अकलूज या ठिकाणी मात्र वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस सकाळच्या सुमारास त्या ठिकाणी आपल्याला पडताना दिसणार नाही. तसेच श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, दौंड, करमाळा, परंडा, बार्शी, कलाम, काईज, बीड, खाडा, पाथर्डी, गेवराई, अळकुटी, मंचर, शिरूर, राहू या ठिकाणी मात्र कोणताही पाऊस पडणार नाही. वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. नाशिकच्या नाशिकच्या भागामध्ये जर बघितलं तर त्र्यंबक, इगतपुरी, निफाड तसेच वणी, करपडा या ठिकाणी सकाळ सुमारास हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मात्र नाशिक, निफाड तसेच येवला, कोपरगाव, सिन्नर, वैजापूर, संगमनेर, श्रीरामपूर, गंगापूर या ठिकाणी मात्र वातावरण हे सकाळचं ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पडताना दिसणार नाही. तसेच कन्नड, मनमाड, चाळीसगाव, सिल्लोड, मोहरा, अजंठा, बुलढाणा, चिखली या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे वातावरण हे ढगाळ असणार आहे मित्रांनो. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. तसेच अहिल्यानगर भागातसुद्धा जामखेड, राळेगाव, खडा, पाथर्डी, बीड, तसेच काहीच कलाम, परळी, तसेच माजलगाव, पाथरी या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी सकाळच्या सुमारास पडताना दिसणार नाही. आपण जर बारा एकच्या सुमारास बघितलं तर कोणता बदल होताना या ठिकाणी दिसणार आहे. एक दोनच्या सुमारास बघितलं तर कोणताही आपल्या ठिकाणी जास्त कोणताही बदल दिसत नाही आहे. नाशिकच्या भागामध्ये सुद्धा नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी थोडासा मध्यम स्वरूपात पाऊस पडू शकतो. मात्र निफाड, येवला, मनमाड, तेलवड, सिन्नर, कोपरगाव, वैजापूर, संगमनेर, श्रीरामपूर, राहुरी, घोडेगाव या ठिकाणी सुद्धा हा पावसाचं वातावरण दुपार सुमारास वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस आपल्याला या ठिकाणी पडताना दिसणार नाही आहे. गंगापूर तसेच पैठण, भगूर, पाथर्डी, घोडेगाव या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र गंगापूर, पैठण आणि भगूर या ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी पडताना बघू शकतो किंवा वातावरण फक्त ढगाळ राहण्याची शक्यता आहे मित्रांनो. संभाजीनगर भागामध्ये बघितलं Shendra M I D C, Pimpri, Bandarpur, Bidkin, Limbe, Jalgaon, Kujad, Pachod, तसेच अंबड, जालना, गोलापांगरी, तसेच थारगाव, पानेवाडी, बंधनपूर या ठिकाणीसुद्धा वातावरण दुपारचं ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी आपल्याला पडताना दिसणार नाही. देऊळगाव राजा, समर्थनगर, जाफराबाद, हसनाबाद, तसेच दाभाडी, फुलंब्री, तसेच विरगाम या ठिकाणीसुद्धा हा पाऊस म्हणजे ढगाळ वातावरण असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. सिल्लोड, आहवा, अनवा, चिखली, केलवड या ठिकाणीसुद्धा हा पाऊस हा अजंठा तसेच बुलढाणा या ठिकाणी हा पाऊस फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस दुपारच्या सुमारास त्या ठिकाणी आपल्याला पडताना दिसणार नाही. वातावरण फक्त ढगाळ असणार आहे आणि हलके वारे त्या ठिकाणी वाहण्याची शक्यता आहे. अकोट, अमरावती, अचलापूर, आर्वी, वर्धा, यवतमाळ, आदिलाबाद तसेच चंद्रपूर, मकवाना, उमरेड, वर्धा तसेच कोंडाली, नागपूर, भंडारा, घोटी या ठिकाणी मात्र दुपार सुमारासुद्धा मध्यम स्वरूपात पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. तसेच गोंदिया, तसेच बुलढाणा, भंडारा, उमरेड, मोकाना, गडचिरोली, कापसी, वाणी या ठिकाणी दुपार सुमारास पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिस दिसत आहे मित्रांनो. आदिलाबाद, आसिफाबाद, अहेरी तसेच रामगुंडम या ठिकाणी, विजापूर या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा आपल्याला दोनच्या सुमारास अंदाज दिसत आहे मित्रांनो. आपण आज दुपारपर्यंत अपडेट बघितले. आपण च्या संध्याकाळी सुमारास बघ अजून कोणता त्यामध्ये फरक पडणार आहे किंवा जोरदार पाऊस होणार आहे. आपण सातच्या सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता की वातावरणामध्ये खूप मोठा चेंज पुन्हा एकदा आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की प्रत्येक प्रत्येक ठिकाणी आपण बघतोय की संभाजीनगर विभाग, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, चिखली, लोणार, जिंतूर, परभणी, माजलगाव, बीड, काईज, खामगाव, जामखेड तसेच दौंड, करमाळा, बारामती, इंदापूर, बार्शी, तुळजापूर तसेच सोलापूर, पंढरपूर, लेंडी, अफजलपूर, कराड, विटा, सातारा या ठिकाणी संध्याकाळच्या सुमारास सातच्या सुमारास कोणताही पाऊस पडणार नाही. वातावरण फक्त ढगाळ असणार आहे, कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. मात्र मुंबई साईड जर बघितले आपण तर मुंबई, दापोली, रत्नागिरी, पणजी, सिरसी तसेच चिखलमगुरू, मंगळुरू या ठिकाणी मात्र हा पाऊस कमी स्वरूपाचा असणार आहे. तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला कोकण किनारपट्टीला लागून आपल्याला पडू शकतो. तसेच पुणे विभागामध्ये पुणे, जेजुरी, बारामती, दौंड, खेड, जुन्नर या ठिकाणी मात्र हा पाऊस वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळी सुमारास बघायला भेटू शकतो. वलसाड, सिल्वास, डहाणू, पालघर, वाडा या ठिकाणी सुद्धा पावसाचा पाऊस विश्रांती घेऊ शकतो संध्याकाळच्या सुमारास. तर फक्त वारे वाहण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता आहे. अहवा, नवापूर, स नंदुरबार, शिरपूर, धुळे, साक्री, सेंधवा, जळगाव, परोळा तसेच मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड या ठिकाणीसुद्धा संध्याकाळच्या सुमारास हा पाऊस विश्रांती घेण्याची दाट शक्यता आहे. आपण रात्री अकरा सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता की वातावरणामध्ये कोणता बदल होऊ शकतो. तर वातावरण संध्याकाळच्या वेळेससुद्धा पूर्ण पावसाची विश्रांती दिसते आहे. मालेगाव, नाशिक, संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, लातूर, त्याचबरोबर सोलापूर, अकलूज, कलबुर्गी, सांगली, सातारा, बिदर, सिद्दीपेठ, वरंगल, रामगुंडम, विजापूर, नांदेड तसेच आदिलाबाद, चंद्रपूर, पुसद, लोणार, अकोला, अमरावती, नागपूर, कापसी, जळगाव, खंडवा, बेटूल, गोंदिया, नागपूर, ज्ञानपूर, इटारसी, इंदोर, बडवाणी, नंदुरबार, मालेगाव, सुरत, वलसाड या ठिकाणी संध्याकाळच्या सुमारास आपण बघतोय की पूर्णतः पावसाचा पावसाला विश्रांती आहे. तुम्ही रायपूर वगैरे, कंटमाल, जगदलपूर या ठिकाणी मात्र हा पाऊस कमी स्वरूपाचा पडण्याचा दाट अंदाज आहे मित्रांनो. रा सोलापूर, नांदेड वगैरे, रामगुंडम, चंद्रपूर, अकोला, औरंगाबाद, संभाजीनगर, मालेगाव, नंदुरबार, बडवाणी या ठिकाणी पूर्णतः हा पाऊस विश्रांती घेणार आहे रात्रीच्या सुमारास. आपण मित्रांनो पूर्ण अपडेट दिवसभराची फार उशिरापर्यंतची अपडेट बघितलेली आहे मित्रांनो. आपण आज एकच व्हिडिओ बनवणार आहे, पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि पूर्ण अपडेट आपण यामध्ये दिलेले आहे रात्रीच्या उशिरापर्यंत बारा वाजेपर्यंत. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा आपण एकदा भेटणारच आहोत अकरा तारखेला. पण या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.